गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरूला स्मरण करून दररोज सकाळी साधना करावी, दिवसभर सेवा करावी आणि रात्री झोपायच्या आधी सद्ग्रंथांचं वाचन म्हणजे सत्संग. आणि नुसतं वाचून सोडून देऊ नये. गीता जशी आहे तशी, ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी, एकनाथ महाराजांचं एकनाथी भागवत, हे असे सद्ग्रंथ हे वाचनीय आहेत. आणि रोज झोपायच्या आधी सत्संग करून एक तरी ओवी अनुभवावी या निष्ठेने, या भावाने झोपून जावं, म्हणजे आपली निद्रा समाधीच होऊन जाते. निद्रा समाधी सुख. 4-5 तासातच आपण रिचार्ज होऊन जातो आणि आपल्याजवळ ऊर्जा वाढली की वेळ वाढतो. वेळ वाढतो का? कारण आळसात वेळ जात नाही, आळस येतच नाही, दिवसभर ऊर्जावान राहतो. दुपारी झोपायची, विश्रांती घ्यायची आवश्यकताच पडत नाही. सकाळी प्राणायामाने साधना करून आपण स्वतःला ऊर्जान्वित केलं पाहिजे. साधना, सेवा, सत्संगाचा हा मार्ग म्हणजे आपला चैतन्याचा मार्ग आणि हा भौतिक जीवन अधिक चांगल्या प्रकारे एक्सप्लोर करण्याचा मार्ग आहे. हा अंधश्रद्धेचा मार्ग नाही, ही डोळस श्रद्धा आहे. इथं भक्ती आहे, पण कशी? डोळस, शास्त्रोक्त. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल, या तत्वावर चालणारी डोळस भक्ती. इथं काही तुम्हाला अगरबत्ती, फुलं आणि पेढे आणि शेंदूर बुक्का अशा काही प्रकार इथं करायला सांगितला जात नाही. इथं फक्त काय सांगितलं जातं की तुम्ही तुमचा सद सद विवेक बुद्धी जागृत ठेवा. स्थूल हे शरीर, सूक्ष्म हा आत्मा. स्थूल आणि सूक्ष्म याच्यामध्ये मन आहे आणि मन आणि श्वास एकमेकांशी जोडलं गेलेलं आहे. मनात विकार उत्पन्न झाला की श्वासाच्या गतीमध्ये बदल होतो. मनात क्रोध आला की श्वास जोरात चालायला लागतो. रात्री शांत झोपलं की श्वासाची गती मंद होते. हे काय दर्शवितं की जर मन शांत असेल तर तुमचा श्वास शांत हळू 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 चालतो. जेव्हा मन एजिटेटेड असेल, मन उद्विग्न असेल, तेव्हा श्वासाची गती वाढते. आणि ह्या तत्वाला अनुसरून प्राणायाम म्हणजे क्रिया, ब्रह्मक्रिया.
ब्रह्मक्रिया आणि ब्रह्मज्ञानाचा उत्तम बॅलन्स म्हणजे हा चैतन्याचा मार्ग. कशासाठी? आपलं भौतिक जीवन सुंदर आहेच, त्याला अजून सुंदर बनवण्यासाठी. पण काही लोक इतके बिझी आहेत, त्या लाकूड तोड्यासारखे, त्या लाकूड तोड्यासारखे ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली किंवा सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज कीर्तनाच्या माध्यमातून या झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करतात, लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतात, लोकांना जागवतात. अरे तुम्ही तुमचं भौतिक जीवन अधिक चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर करू शकतात. तुमच्या कुऱ्हाडीला धार लावून घ्या. माझ्याकडे हा दगड आहे ब्रह्मज्ञानाचा, हा दगड आहे. कुऱ्हाडीला तुमच्या धार लावून घ्या, तुम्ही अधिक जास्त कार्यक्षम बनाल, कर्तृत्ववान बनाल, पुरुषार्थ कराल. पण लोकांना वेळच नाही त्या लाकूड तोड्यासारखं, कालच्या गोष्टीतल्या लाकूड तोड्यासारखं. आपण वेळ काढला पाहिजे. साधना, सेवा, सत्संगासाठी अवश्य वेळ काढला पाहिजे. काही वेगळा वेळ देण्याची गरज आहे का? अजिबात नाही. सकाळी जसं मी रोज ब्रश करतो, जसं मी रोज आंघोळ करतो, ब्रेकफास्ट करतो, ह्या जशा माझ्या दैनंदिन रुटीन गोष्टी आहेत आणि त्या जशा आपण टाळत नाही, अगदी तसंच सकाळची साधना आपण टाळली नाही पाहिजे, टाळलीच नाही पाहिजे. तिला प्रायोरिटी द्या आणि तिला प्रायोरिटी दिली की बरोबर बरोबर वेळ निघेल. आवड असेल तर सवड निघेल आणि जर आवड नसेल तर सवड निघणार नाही. आणि म्हणून साधना, सेवा आणि सत्संग काय आहे? सकाळी प्राणायाम करणे म्हणजे ब्रह्मक्रिया करणे, ही झाली साधना. दिवसभर तुम्ही जे काही कार्य करतात, डॉक्टर असाल तर डॉक्टरकी करा, हाऊसवाईफ असाल तर संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. जर कुठे नोकरी जॉब करत असाल तर अरे इमानदारीने करा, सेवा भावाने करा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जर कुठे कचरा पडलेला असेल, आपण जिथं काम करतोय तिथून कचरा उचलून बाजूला केला, समोर जी कोणी व्यक्ती येते तिच्याशी हसून बोललं, तिला पाणी वगैरे विचारलं, ही सद्भावना व्यक्त केली तर ही सेवाच झाली, ही सेवाच झाली. दिवसभर दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी तर रात्री झोपायच्या आधी सत्संग, सद्ग्रंथांचं वाचन आणि त्या सद्भावनेत स्वतःला झोपवून टाकणे. बघा, झोप पण शांत येते आणि दुसरा दिवस आपण ऊर्जान्वित होऊन कार्य करू शकतो. आणि हे करत असताना जो ही साधना, सेवा, सत्संग आणि चैतन्याच्या मार्गावर चालतो तो कसा दिसतो? डिप्रेशनमध्ये नाही दिसत. डिप्रेशनमध्ये असलेला माणूस आणि साधना, सेवा, सत्संग, चैतन्याच्या मार्गावर चालत असलेला माणूस याच्यात फरक आहे. दोन्हीही मितभाषी असतात. फालतूची बडबड डिप्रेशन मधल्या व्यक्तीला पण आवडत नाही किंवा तो करत नाही, कारण तो लोकांपासून अलिप्त असतो, तो डिप्रेशन मध्ये असतो. पण जो चैतन्याच्या मार्गावर चालणारी व्यक्ती आहे ती सुद्धा खूप जास्त समाजात फार मिक्स झाला आणि फारच हे झाला असा नसतो. तो थोडासा आत्म्यात रममाण असलेली व्यक्ती ऑटोमॅटिकच होते. हे ट्रान्सफॉर्मेशन आहे, हा बदल आहे. आता हनुमान श्री पोद्दार म्हणून एक थोर उत्तर भारतातले संत होऊन गेलेले आहेत. त्यांनी जसे ते तुलसीदास जसे लिखाण करायचेत, जसे ग्रंथ निर्माण करायचेत, तसे त्यांनी पण त्यांचे हे ज्ञान लिखाणाच्या माध्यमातून म्हणजे अभंग लिहिले, दोहे लिहिलेत. आणि तुम्हाला सांगतो, एकदा ते लिहिता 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 स्लिप होऊन गेले, समाधीत निघून गेले. आणि 7 दिवस त्यांचा पेन पण हातात, ते लिहिलेलं कागद पण हातात, जसंच तसे बसून राहिले. किती दिवस? 7 दिवस. ही साधनेची एक अवस्था आहे, ही साधनेची एक अवस्था आहे. तेवढं एकाग्र झालं म्हणजे हळू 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 साधना, सेवा. आपण अजून खूपच बाल्यावस्थेत आहोत. आपल्याला ही अवस्था येईल, कधी येईल हा खूप दूरचा प्रश्न आहे. पण हनुमानजी पोद्दार या संतांच्या आयुष्यात ही अवस्था आली होती. लिहिता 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 ते भगवंताच्या प्रेमात इतके गढून गेले की पुढे 7 दिवस तसेच बसून राहिलेत. ना तहान, ना भूक, ना झोप, ना कोणी उठवलं, ना कोणी हलवलं. विषय समजला का तुमच्या? म्हणजे डिप्रेशन मधली असलेली व्यक्ती ही माणूस घणी असते, माणूस घणी, तिला माणसं नकोशी असतात. अशा व्यक्तीला माणसं नको असतात हा भाव नाही, पण ऑटोमॅटिकच स्वतःच्या आत्म्यामध्ये रममाण झालं की ती व्यक्ती समाजापासून दूर जाते.
कारण ती त्याच्या स्वतःच्या आत्म्यातच रममाण व्हायला लागते. आणि हा समाजाचा मोह आणि आत्म्यावरचं प्रेम ही गोष्ट एका दिवसात घडत नाही. जसं हळूहळू हळू फूल उमलतं तशी जसं जसं साधना सेवा सत्संग वाढायला लागतो तसं ऑटोमॅटिक आपण आपल्या आत्म्यामध्ये रममाण व्हायला लागतो. आणि मग लक्षात येतं की बाहेरचं जग आणि आतलं जग अधिक सुंदर आहे. जी व्यक्ती खऱ्या अर्थाने आतल्या जगात रममाण व्हायला शिकली त्याचा आनंद आतूनच प्रकट होतो. आनंद आतूनच प्रकट होतो. तो आनंदाचा गाभा स्पष्ट दिसायला लागतो. आणि जेव्हा आनंदातच आनंदाच्या डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची, ह्या तुकोबारायांच्या उक्तीचा प्रत्यक्ष अनुभव आला की ती मग व्यक्ती भजन करत नाही, भजनच तिला करवत. विषय समजला का तुम्हाला? पहिल्यांदा आपण भजन म्हणजे साधना सेवा सत्संग स्वतः करतो, पण साधनेची ही अवस्था हळू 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 बाहेरचं जग सुटायला लागतं, आपण आपल्या आत्म्याचंच रममाण व्हायला लागतो. मग ज्याला मी मेडिटेशन म्हणतो, ज्याला मी मेडिटेशन म्हणतो, ज्याला मी साधना म्हणतो, ज्याला मी ध्यान म्हणतो, त्या ध्यानात रममाण व्हायला शिकलं की आपल्या लक्षात येतं की बाहेरच्या जगापेक्षा आतलं जग अधिक सुंदर आहे. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. लोक काहीच करू देत नाहीत, लोक काहीच करू देत नाहीत. तुम्हाला ती फेमस गोष्ट माहिती असेल, गाढवाला गाढवावर पण बसू देत नाहीत, बरोबर की नाही? गाढवाला बरोबर घेऊन चालू पण देत नाही आणि गाढवाला खांद्यावर घेऊन चालू पण देत नाही. म्हणजे लोक सगळ्या बाजूने ढोल वाजवायला मोकळे असतात. जर तुम्ही बडबड केली, वाचाळ रे, जर काहीच बोललं नाही तर काही बोलत नाही बरं का, माणूस गणे दिसतं, बरोबर की नाही? तर थोडक्यात काय मला सांगायचा उद्देश आहे की मत मतांचा गलबला आणि कोणी माने ना कोणाला. लोक काहीच करू देत नाहीत. लोक तुम्ही काहीही केलं तरी लोक तुम्हाला नावं ठेवायला बसलेलेच आहेत. आणि म्हणून अध्यात्म करताना, भक्ती करताना जनाची पर्वा न करता मला जे योग्य वाटतं ते त्याची मी निवड केलेली आहे. आणि चैतन्याच्या मार्गावर चालण्याकरता धैर्य लागतं. काय लागतं? धैर्य लागतं, पुरुषार्थ लागतं. बाकीच्या गोष्टी करायला तेवढी तितिक्षा लागत नाही. पण हा जो मार्ग आहे चैतन्याचा मार्ग, याच्यात खूप पेशन्स लागतो. पेशन्स म्हणजे धीर. पेशन्सला मराठीतून काय म्हणतात?
वाट बघ. वाट बघणं.
वाट बघणं नाही, वाट बघण्यापेक्षा पेशन्स,
शांतता.
धैर्य ठेवावं लागतं, धीर ठेवावा लागतो.
धीर ठेवा.
हळू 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 जसं एखादं फूल उमलतं तसं तसं आपलं एक एक व्यक्तिमत्वाची एक एक पाकळी मोकळे व्हायला लागते. आणि तोपर्यंत आपल्यासारख्या साधकांनी काय केलं पाहिजे? आपल्या सद्गुरूच्या चरणांवर विश्वास ठेवला पाहिजे आणि सद्गुरूंनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर श्रद्धा ठेवून सबुरीने चाललं पाहिजे. सबुरी म्हणजे पेशन्स, श्रद्धा आणि सबुरी. तर अशी श्रद्धा आणि सबुरी तुम्हाला प्राप्त व्हावी आणि तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर सतत अभ्यास बनत बनत बन जाय या दृढ विश्वासाने सतत चालत राहावं. तुमच्यात ट्रान्सफॉर्मेशन व्हावं आणि तुमच्यात जे ट्रान्सफॉर्मेशन झालं, तुमच्यात जो पॉझिटिव्ह आणि सकारात्मक बदल झाला तो तुम्ही लोकांना सांगावा. तुम्ही लोकांनी सांगितल्याने काय होतं? हे दिल्याने वाढतं. एक जरी व्यक्ती तुमच्यामुळे, एका जरी व्यक्तीच्या आयुष्यात तुमच्यामुळे जर सकारात्मक बदल घडत असेल तर त्याचं पुण्य ऑटोमॅटिकच तुम्हाला प्राप्त होतो. तुमच्यात सत्वगुणाची वृद्धी होते आणि जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. पण मी काय म्हटलो, इथं सगळे त्या लाकूड तोड्यासारखे आहेत, कोणालाच कुऱ्हाड पाजायला वेळ नाही. जाऊ द्या, आपण वेळ काढूया, आपण साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चालण्याची शपथ घेऊया स्वतःची स्वतःशीच. हा नुसताच बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, हा प्रत्यक्ष अनुभवजन्य विषय आहे. प्रत्येकाने अनुभव घ्यावा आणि जर आपल्यामध्ये सकारात्मक बदल होत असेल तर तो इतरांनाही सांगावा. श्री गुरुदेव दत्त.